वीस वाले.
सुटला या मैदानातला गट क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. लढत पाहायला मिळते, सुंदर अशी गाडी पळते. शिवाय आणि गजाची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र होते का?
अतिशय सुंदर. गाडी क्रमांक सात चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आई जानुबाई प्रसन्न नारायण विठ्ठल काजळे, ओमकार बाळासाहेब गोळे, रवी शेठ शिरगावकर, मावळ मुळशी यांचा गजा आणि शिवा या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळा आठ वळा या मैदानातला नऊ दहा खाली आहे. वीस वाले गाड्या झुपलेत का? अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का? गाड्या पटपट झुपायला घ्या. सुंदर अशी आता गाडी पळाली. गजा आणि शिवायची गाडी सेमीला पात्र. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत यायचंय.